आणि हे तुम्हाला कोण बोललं कलेक्टरने विकली जागा?
इथं लागले बोर्ड रे, वाचलं मी म्हणून सांगतो.
या इकडे. तुम्ही इकडचे कोण?
हा, आम्ही केअरटेकर.
मग ही कलेक्टरनी जागा कोणाला विकली तुम्ही बोललात?
जैन
जैन काय हे नाव लिहिलं त्यांना, त्यांना विकली, कलेक्टरने विकली जागा ही.
इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन. तुम्ही कुठून साहेब?
मी गौरव सागवेकर, इकडचा आम्ही गिरगावकरचा अध्यक्ष. तो मराठीत की कोण आहे?
मराठी मराठी आहेत, युपी वाले आहेत. हो, ते काय ते सिक्युरिटी आहेत ते दोन.
मी आता त्याप्रमाणे बघा की ही जागा काल कलेक्टरने दिली, म्हणजे आता इकडे कोणी यायचं नाही, आता इकडे खेळायला यायचं नाही.
काल नाही. हा, असं का खेळायला नाही आहेत?
मग आता काय करणार इकडे? मग आता इकडे आता काय इकडे काय काल कलेक्टरनी तुम्ही मगाशी म्हणाल की विकली
हा, काल नाही विकली मुलं, काय बोर्ड लागले वाचलं म्हणून सांगितलं का असं असं काय.
नाही, पण ह्याच्यामध्ये असं कुठे लिहिलंय की विकली?
विकली नाही त्यांनी, विकत ती वैयक्तिक काय केलं, घेतली, यांचा कब्जा केला म्हणजे काय ते हा.
कब्जा केला, ओके, कब्जा केला जैन इंटरनॅशनल.
कोणी? नाही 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 नाही, कलेक्टरनी ह्यांच्याकडनं म्हणजे पाहिजे टॅक्स वगैरे भरला असेल ना, म्हणून हे लागले ना शासनने बोर्ड.
मग पण ह्याच्यामध्ये लिहिलंय की कोणी आतमध्ये यायचं नाही असं आहे.
गव्हर्नमेंटच्या हातात तेव्हा ना, आता जैन विकली.
गव्हर्नमेंटने आता जैन लोकांना विकली
हा, मग ती आता तुम्ही तर खेळू शकता आता काय, पण मनातून केलं.
ना. आम्हाला खेळण्यास नाही, कोण जैन आणि कोण कुठले मारवाडी आम्हाला अडवू शकत नाही.
हा, आपल्याला आवडू शकत नाही मराठी माणसाला काय.
मुंबई काय त्यांच्या वडिलांची नाही.
हम्म.
ठीक आहे. जा, राहून दे. काय विचारलं? सलील. सलील काय विचारलं? सलीलने आता काय विचारलं? केअरटेकर आहे म्हणजे इकडे काय कोणी एंट्री नाही करायची असं आहे?
कौन मिला?
विचारतो मी आता. काय विचारलं तू कोण काय कोण?
तो पूछेंगे ना भाई, क्यों आए बोल के तो पूछ.
तुम्हाला इकडे कोणी ठेवलं त्याचं सांग मला.
मैं बताता हूँ, आओ ना, आप इधर आओ, मैं बताता हूँ ना आपको. आओ आओ, इधर आओ.
यांना विचार बोलले कोण आहे?
ते हे पण घ्या, आपल्याला लागेल. तुम्ही केअरटेकर म्हणजे नक्की एक्झॅक्टली कोण? केअरटेकर म्हणजे नक्की एक्झॅक्टली काय? तुम्ही केअरटेकर आहे का? केअरटेकर म्हणजे नक्की काय?
लक्ष देतात जागेवर.
लक्ष म्हणजे काय एक्झॅक्टली? तुम्हाला कोणी ठेवलं इकडे लक्ष ठेवायला? गव्हर्नमेंटने?
हॅलो.
अरे पण तुमचा कोणतरी असेल ना सुपरवायझर, कोण तुमचा सुपरवायझर?
कोण आहे सुपरवायझर? बोलू त्याला, बोलून दे.
सांगा कोणतरी. तुम्हाला असं कसे डायरेक्ट तुम्ही आले ग्राउंड वरती? गव्हर्नमेंटच्या प्रॉपर्टीवरती डायरेक्ट कसे आले तुम्ही? ते आम्हाला कळेल का?
काम करायला लागला.
इथं आता तुम्ही गव्हर्नमेंटने ठेवलंय का तुम्हाला ते विचारलं आम्ही. कोणी ठेवलं
आहे ना आमच्या तिकडे.
तुम्हाला? त्यांनी ठेवलंय.
हो.
सुपरवायझरचं नाव काय ते तर सांगा, ते तर विचारलं.
काय नाव आहे?
Umair.
Omen.
Umair, Umair.
Umer surname काय?
कोणी पाठवलं?
उमेर सरनेम काय? तुमचं नाव काय?
तुम्ही काय नाव तुझं?
मयूर सिंगल.
आडनाव? तुमचं नाव?
अमित सावंत.